दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मध्ये काँग्रेसचे नेते संदीप गुळवे यांनी ठाकरे गटामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांना Nashik पदवीधरसाठी उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. मुंबईत संजय राऊत यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा पक्षप्रवेश झालाय. तर संदीप गुळवे यांना Nashik शिक्षक पदवीधरसाठी उमेदवारी जाहीर करण्यात आल्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. काय म्हणाले संदीप गुळवे, पाहूयात.
आज ज्यावेळेस मी सुरुवातीला काम सुरू केलं त्यावेळेस congres पक्ष म्हणून सुरू केलेलं आणि ज्यावेळेस महाविकास आघाडी म्हणून विषय आला तर माननीय थोरात साहेब, बाळासाहेबजी थोरात साहेब, माननीय राऊत साहेब यांनी मला सांगितलं की शिवसेनेला जर जागा सुटली तरी संदीप गुळवेच उमेदवार असतील आणि काँग्रेसला जरी सुटली तरी संदीप गुळवेच उमेदवार असतील. त्याच्यामुळे ही जागा शिवसेनेला सुटल्यामुळे माझा आज प्रवेश होऊन मी आज शिवसेनेच्या वतीने महाविकास आघाडी म्हणून ही उमेदवारी करत आहे.
Bureau report, Daksh news, Nashik.